नमस्कार, मी अभय धुमाळ. ऐकूयात काही ठळक घडामोडी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या MAHARASHTRAतल्या नागरिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत पहलगाम हल्ल्यातल्या मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच त्यांच्या कुटुंबियांना शिक्षण आणि रोजगारासाठी मदत करणार असल्याचंही सरकारनं सांगितलं. प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांसाठी सवलत देण्याचा तसंच यापैकी काही वाहनांना विशिष्ट रस्त्यावर टोलमुक्ती देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत घेतला. शेती क्षेत्रातल्या गुंतवणुकीत वाढ करायला मंजुरी, पीक विमा योजनेत सुधारणा करणं आदी निर्णयही मंत्रिमंडळानं घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जनता वृत्तपत्राच्या तीन खंडाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंत्रालयात झालं. यात खंड क्रमांक सात, आठ आणि नऊ या तीन खंडांचा समावेश आहे. प्रसिद्ध मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि वितरक प्रकाश भेंडे यांचं काल MUMBAIत वार्धक्यानं निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. उद्या त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. आई थोर तुझे उपकार, आपण यांना पाहिलत का, चटक चांदणी या चित्रपटाचं दिग्दर्शन तर भालू, चटक चांदणी, प्रेमासाठी वाटेल ते या चित्रपटांची त्यांनी निर्मिती केली होती. वेव्ज दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या थेट प्रसारणामुळे रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र उद्यापासून चार मेपर्यंत रात्री साडेआठ वाजता प्रसारित होईल. बातमीपत्रांच्या वेळेतला हा बदल तीस एप्रिल ते चार मे या कालावधीसाठीच आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.